नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज एक वेगळा विषय घेऊन आलो आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये प्रामुख्याने जनावरांचा बाजार हा मोठ्या प्रमाणावरती भरतो. आता जनावरांचं प्रमाण कमी झालं आहे, पण बाजारपेठेमध्ये याची उलाढाल मोठी आहे. महाराष्ट्रातल्या काही बाजारपेठा याच्यासाठीच्या प्रसिद्ध आहेत. मग लातूर जिल्ह्यातील देवणी असेल किंवा हाळी हंडरगोळी असेल किंवा नळेगाव असेल, रेणापूर असेल किंवा उमरगाजवळचं कर्नाटकच्या बाँड्रीवरती असणारं खसगी बाजारपेठ असेल, या ठिकाणचा बाजारपेठ ही जी आहे ती अतिशय मोठी असते. जनावरांचा बाजार तिकडे मोठ्या प्रमाणावरती भरतो. प्रत्येकाचे वार ठरलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती व्यापारी खरेदीसाठी येतात, शेतकरी खरेदीसाठी येतात. तसाच बाजार एक वेगळा शेळ्या मेंढ्याचा बाजार, त्याचा पण वेगळा बाजार आहे. लातूर तालुक्यातील मुरुड गाव हे असं आहे की तिथं शेळ्या मेंढ्याचा बाजार दर मंगळवारी गेल्या सत्तर वर्षापासून भरतो आहे. आणि या बाजाराचं वैशिष्ट्य असं आहे, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू या चार प्रांतात, महाराष्ट्रात तर लोक आहेतच, दर मंगळवारी तिकडे बाजारपेठेत येतात. पहाटे पाच वाजता बाजारपेठ सुरू होते आणि सकाळी दहा वाजता हा बाजार संपतो. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, पंधरा ते वीस कोटी रुपयाची उलाढाल या कालावधीत होत असते. आता एखादी बाजारपेठ जेव्हा चालते, त्या बाजारपेठेत लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या ग्रामपंचायतीने तिकडे पुरवायच्या असतात. प्रत्येक ठिकाणी त्या व्यवस्था होत असतात. पण यात काही व्यापाऱ्यांचं डोकं आता काय चालू आहे बघा, एकूण सगळं खाजगीकरणाचा जमाना चालला आहे आणि जिसकी लाठी उसकी भैंस. झालं असं, एक दहा दिवसापूर्वी सोलापूरच्या एका व्यापाऱ्याच्या मनामध्ये असं आलं की सोलापूरहून मुरुड ऐंशी किलोमीटर अंतर आहे, एवढ्या अंतरावर येऊन हा बाजार चालतो, आपण बाजार हा सोलापूरला भरवला तर काय होईल. गेले काही महिने त्याच्या डोक्यात हा विषय शिजत होता. आपण खाजगी जागेमध्ये सुविधा देऊ आणि बाजार तिकडे चालवू.
आणि त्या माणसाने शक्कल लढवली. काही व्यापाऱ्यांना सांगितलं की आत्ता या मुरुडला नाही तर सोलापूरला बाजार भरणार आहे. आणि मग तिकडे गाड्या अडवल्या येणाऱ्या व्यापाऱ्यांच्या आणि त्यांना सांगितलं की इथे बाजार आहे. काही जणांना मग शेळ्या मेंढ्या तिकडे नेऊन उभा केल्या आणि तीस टक्के बाजार हा तिकडे गेला आणि मुरुडला थोडा बाजार कमी झाला. मग विचार सुरू झाला, अरे काय झालं, कशामुळे यावेळा या आठवड्यामध्ये कशामुळे कमी आलेत? आणि तेव्हा ही बाब समोर आली की सोलापूरमध्ये एका माणसाने असं असं सुरू केलंय. मग मुरुडच्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच हनुमंत नागटिळक, महेंद्र कनसे, बाकी ग्रामपंचायत सदस्य या सगळ्या मंडळींना वाटलं की अरे हे आपल्या गावचं वैभव, हे जर असं गेलं तर काहीच खरं राहणार नाही, मग आपलं राहणार काय? आपण तालुक्याची मागणी करतो तर आपली बाजारपेठ मोठी आहे. आणि मग त्यांनी थेट सोलापूरचे पोलीस जिल्हाध्यक्ष त्यांना गाठलं, जिल्हा पोलीस अधीक्षक आमदार सुभाष देशमुख यांना भेटले आणि त्यांना झाला प्रकार कानावर घातला की असं असं होतंय आणि आम्हाला आमचा बाजार पूर्ववत सुरू करायचा, तुम्ही सहकार्य करा. दोघांनी सांगितलं की कोणाची अडवणूक होणार नाही, आम्ही कोणालाही अभय देणार नाही आणि पोलिसांना सांगून ठेवू, कुठेही त्रास होणार नाही. आणि मग मागच्या मंगळवारी मुरुडमधला बाजारपेठ हा पूर्ववत सुरू झाला आहे. ही ग्रामीण भागामध्ये जर सतर्कता असेल, लोकांनी लक्ष दिलं तर काय होऊ शकतं हे अलीकडच्या काळातलं अतिशय उत्तम उदाहरण आहे. गावच्या विकासासाठी झटायचं असतं, एकत्र येऊन काही करायचं असतं, ही जिद्द मुरुडकरांनी बाळगली आणि मुरुडकराचा हा मोठा व्यवसाय, कारण बाजारपेठ गाव सगळं जे असतं ना, अशा निमित्ताने गावामध्ये चार पैसे खेळत असतात, गावचं नाव त्यात असतं, गावच्यासाठी म्हणून लोक एकत्र आले, झटले आणि त्यांना हे यश मिळालंय. असं अनेक ठिकाणी बरेच जण आहेत लक्षच देत नाहीत, जे लक्ष देतात त्यांच्याकडे यश खेचून येत असतं. आळशी माणसाला कोणी मदत करत नाही, प्रयत्नवादी माणसालाच मदत होते. प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणतात. मुरुडकरांनी अगदी एका आठवड्यातच आपला बाजार पूर्ववत केला, स्थलांतर रोखलं. मुरुडवासियांचे मनापासून अभिनंदन. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.